नुकताच छत्रपती संभाजीनगरचे एम I एमचे खासदार Imtiaz jaleel यांनी मुंबईतून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आणि त्याची सर्वत्र चर्चा सुरू झाली. मात्र त्यांनी हा निर्णय का घेतला असावा किंवा अशी त्यांची इच्छा असेल तर तिच्या मागं काय कारणं असू शकतात याचा आम्ही आढावा घेतलाय आणि तो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी राज दळेकर आणि आपण पाहतायत news Tapu. छत्रपती संभाजीनगरमधून Imtiaz jaleel मागील निवडणुकीत कसे निवडून आले आणि खासदार कसे झाले याचं विश्लेषण करताना स्वाभाविकपणे एकच मुद्दा जास्त अधोरेखित होतो, तो म्हणजे harshwardhan jadhav यांनी अपक्ष उमेदवार म्हणून पावणे तीन लाख एवढं प्रचंड मतदान घेतलं, म्हणून खैरे यांना फटका बसला आणि जलील यांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला. हे खरं असलं तरी ही एकच बाजू झाली याचाही विचार आपण केला पाहिजे. जाधव उभे राहिले आणि त्यांनी मोठं मतदान घेतलं याचा फायदा जलील यांना झाला हे खरंच आहे. पण जलील या निवडणुकीत फक्त एम I एमचे उमेदवार नव्हते हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. जलील या निवडणुकीत एम I am आणि vanchit bahujan aghadi या युतीचे उमेदवार होते आणि sambhaji nagar loksabha मतदारसंघाचा जर आपण विचार केला तर या मतदारसंघात vanchit bahujan आघाडीची चांगली ताकद आहे आणि prakash ambedkar यांना मानणारे हक्काचे मतदार आहेत आणि या मतदारांनी आपला उमेदवार राजकीय गणितामुळे इथून निवडला जाऊ शकतो असा विचार करून मोठ्या संख्येनं जलील यांच्या मागे उभं राहत त्यांना मतदान केलं. आता यावेळी चित्र पूर्ण बदललंय. vanchit bahujan aghadi M I am सोबत यंदा नाहीये, म्हणजे जवळपास निम्म मतदान जलील यांचं कमी झालंय असा याचा अर्थ आहे. आणि vanchit aghadi यंदा ठाकरेंच्या सोबत आहे आणि त्याबरोबरच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस ही ठाकरे सोबत आहे. या गोष्टी ठाकरेंच्या उमेदवाराच्या बाजूने जाणाऱ्या असू शकतात. म्हणून मग पराभव डोळ्यासमोर दिसत असताना इथून निवडणुकीला सामोरं जाण्यापेक्षा मुंबई इथून कार्यकर्ते आणि पक्षाची इच्छा आहे असं दाखवून मुंबईची वाट धरलेली बरी असं जलील यांना वाटत असावं असं राजकीय विश्लेषक म्हणत आहे. म्हणजेच vanchit आघाडीचं सोबत नसणं हेही जलील यांचं संभाजीनगर सोडून मुंबईला उभं राहण्याचं कारण आहे असं म्हटलं जातंय. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा खरं म्हणजे या ठिकाणी महत्त्वाचा आहे, शिवसेनेच्या फुटीमुळे शिवसेनेचे मतदानही या ठिकाणी विभागले जाणार आहेत. भारतीय जनता पक्षही या ठिकाणी उमेदवार देण्याची शक्यता आहे. जर भारतीय जनता पक्षाने इथून उमेदवार दिला तर महायुती म्हणून तो एकच उमेदवार असेल आणि ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीचा एक उमेदवार असेल, त्यामुळे हिंदू मतांचं विभाजन होणार आहे हे निश्चित आहे. त्यासोबतच harshwardhan jadhav हेही पुन्हा एकदा निवडणूक लढवतात का हेही पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या ते बी आर एस पक्षात आहेत आणि बी आर एस हा पक्ष भाजपसोबत युती करण्याची शक्यता आहे. जर महाराष्ट्रात हा पक्ष महायुतीसोबत आला नाही तर जाधव लोकसभेचे उमेदवार असू शकतात, त्यामुळे त्यांच्या रूपाने एका उमेदवाराची भर पडेल, त्यामुळे विजयाची आशा धरायला काही हरकत नव्हती. मात्र ही जी काही समीकरणं आपण वरती पाहिली आहेत तसं झालं तरच Imtiaz jaleel पर्यायानं एम I am पक्षाला इथून यश मिळू शकेल, अन्यथा एम I एमचा उमेदवार इथून पडू शकतो अशी दाट शक्यता सांगितली जाते.
म्हणूनच कदाचित Imtiaz jaleel यांनी मुंबईतून उभं राहण्याची शक्यता व्यक्त केली आहे. छत्रपती संभाजीनगर मतदारसंघात कोणताही उमेदवार उभा करू असं प्रदेशाध्यक्ष या नात्यानं जलील यांना वाटतंय, मात्र ते तितकंही सोपं नाही. अगदी दीड ते दोन महिन्याचा कालावधी हा लोकसभा निवडणुकीला बाकी आहे आणि अशा ऐनवेळी उमेदवारीवरून पक्षांतर्गत बंडाळी देखील होऊ शकते. असं पाहता ऐनवेळी असा कोणता उमेदवार एम I am इथून देतो हेही आता पाहणं महत्त्वाचं ठरेल. मात्र मागील वेळी vanchit सोबत असणारी युती आणि vanchitचं मतदान हे निर्णायक असं जलील यांच्यासाठी ठरलं होतं. यावेळी vanchit सोबत नसल्यानं जलील यांनी मुंबईतल्या मतदारसंघाचा शोध सुरू केल्याचं म्हटलं आहे. असंही जलील हे मुंबईमधून लढणार लढणार म्हणत असले तरी मुंबईत त्यांनी जिथे मुस्लिम मतदार जास्त आहेत, अर्थात मुस्लिम बहुल मतदारसंघ निवडण्याची शक्यता आहे. त्यामुळे उत्तर मुंबई हा मतदारसंघ निवडू शकतात. उत्तर मुंबईचे विद्यमान खासदार भारतीय जनता पक्षाचे गोपाळ शेट्टी हे आहेत. त्यानंतर मुंबई नॉर्थ सेंट्रल हा जो लोकसभा मतदारसंघ आहे इथं देखील अनेक मुस्लिम, दलित आणि बहुजन यांनी व्यापलेला हा मतदारसंघ आहे. अर्थात खासदार भारतीय जनता पक्षाच्या पूनम महाजन आहेत, त्यामुळे पूर्वाश्रमीच्या खासदार प्रिया दत्त याच मतांच्या आधारे निवडून आल्या होत्या. त्यामुळेच कदाचित असदुद्दीन ओवेसी आणि एकूणच एम I एमचा प्लॅन हा या मतदारसंघावर असावा असं देखील म्हटलं जातंय. असेच आमचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पाहत रहा News Tapu.